सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे 31 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी आणि हे सगळे एपिसोड तुम्हाला प्लेलिस्टमध्ये सुद्धा एकत्र ऐकायला मिळतील, जेणेकरून तुमच्या वाचनात खंड पडणार नाही. आता फायनली इतक्या दिवसांच्या प्रतीक्षेनंतर विजय आणि मंजूची पूजा झाली आणि जशी पूजा झाली तशी त्या दोघांनाही एकमेकांना ऑफिशियली आता टच करण्याची परवानगी मिळाली. आता त्यांच्यावर कोणी लक्ष ठेवणार नव्हतं की हा कुठे गेला, ती कुठं बसली आहे. पूजेच्या अगोदर लोकांचं खूप लक्ष असतं बरं का नवरा बायकोवर, दोघं काय करतील की काय म्हणून. पण आता सगळे झोपले होते आणि दोघं काय करतील ते त्यांचं त्यांना लकलाप. आणि पूजा होणं म्हणजेच एकमेकांना एकमेकांसोबत बसण्याचा, उठण्याचा, बोलण्याचा, फिरण्याचा एक परवानाच मिळालेला असतो, नाही का? आणि आज दोघांच्याही मनात काहीतरी होतंच. दिवसभराच्या ओझरत्या स्पर्शानं आणि नजर भेटीनं मनात काय काय खाणाखुणा साठवल्या होत्या. उद्या दोघेही आपल्या आपल्या मार्गाने जाणार होते. मंजू माहेरी जाणार होती आणि विजय कोल्हापूरला जाणार होता. मग त्याआधी त्यांना काहीतरी बोलायचं होतं, काहीतरी करायचं होतं. जाण्यापूर्वी एकमेकांना काहीतरी खूण द्यायची होती एकमेकांची, जेणेकरून पुन्हा भेटल्यावर लगेच एकमेकांना ओळख पटावी. आणि त्यासाठीच दोघेही जागत राहिले होते. शेवटी त्यांनी सगळ्यांना झोपवलं. आता सगळे झोपले. रात्रीचे 12:30 वाजले. विजयने एकदा बाहेर येऊन कानोसा घेतला तर सगळे झोपलेले दिसले त्याला. त्यानं पुन्हा पाणी पिलं, तिच्यासाठी पाणी घेऊन गेला आणि त्याच्या चाहुलीने त्याच्याजवळ बसण्यानं आधीच तिच्या घशाला कोरड पडली होती. शरीराला कंप सुटला होता. तिने कसंबसं फक्त 2 घोट पाणी पिलं आणि तांब्या पुन्हा त्याच्या हातात दिला. विजयने तो तांब्या गुपचूप काहीच न बोलता कपाटावर झाकून ठेवला आणि अचानक दरवाजाच लावून घेतला आणि दोघांसाठी एकांत निर्माण केला. तसं मंजू आणखीन थरथर कापायला लागली आणि लाजून तिथेच मान खाली घालून बसली. आता समोर टीव्ही तसाच सुरू होता आणि विजय मघाच्या त्याच्याच जाग्यावर तसाच येऊन बसला, मंजूच्या पाठीमागे दिवाण्यावर हात टाकून आणि पायाची अडीतिडी घालून. आणि मंजूचे पायसुद्धा त्याच्या शेजारीच लांब पसरलेले होते, तसेच अडीतिडी घातलेले होते. पूर्ण साडी टाकून पाय झाकून घेतलेले होते. फक्त तिची लांब सडक बोटांमध्ये जोडवी तेवढी दिसायची. आणि आता फक्त इकडे धकधक आणि तिकडेही धकधक. तोही काही बोलत नव्हता आणि तीही काही बोलत नव्हती. दोघांचे डोळे फक्त अधूनमधून टीव्हीकडे फिरायचे. समोर काय चाललंय, डायलॉग कोणते आहेत काही लक्षात नव्हतं. फक्त खाली बघायचं, पुन्हा टीव्हीकडे बघायचं, तिरक्या नजरेनं शेजारी बघायचं. दोघांचीही अवस्था खूप अवघडल्यासारखी झाली होती. आणि आता सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे पुढाकार कोणी घ्यायचा?
विजय तर जरी ढाण्या वाघ असला तरी, अनेक स्त्रिया मुली त्याच्या मागे लागलेल्या असल्या तरी या बाबतीत नवा होता. पहिल्यांदाच एखाद्या स्त्रीच्या इतक्या जवळ बसला होता, तेही अशा रात्रीच्या वेळी. आणि ती तर काय नवीन नवीनच होती, नुकतीच तारुण्यात आलेली होती आणि पहिल्यांदाच शहरात जाऊन शिकत होती आणि कसलाच म्हणजे 0% सुद्धा प्रणयाचा गंध नव्हता तिला. एकमेकांचं उष्टं खाल्लं की प्रेग्नंट राहतं असं कुठेतरी पिक्चरमध्ये बघितलेलं आणि ती कुणाचं उष्टंसुद्धा खात नाही आणि पाणीसुद्धा पित नव्हती, अगदी सख्ख्या भावाचं सुद्धा. एकाच गाण्यात प्रेम होतं, हिरो हिरोईनचं लग्न होतं, तो तिच्या तोंडाजवळ तोंड नेतो आणि लगेच ती प्रेग्नंटसुद्धा राहते आणि इतक्या फास्ट फास्ट सगळं होतं असं तिला वाटायचं. एकाच गाण्यात कधी लंडनला, लगेच मुंबईला, लगेच दिल्लीत इतके फास्ट कसे कपडे बदलतात याचंही तिला कोडं पडायचं. 5 मिनिटांचं अख्खच्या अख्खं गाणं हिरो हिरोईन पाठ करून डान्स करत कसे म्हणत असतील बरं टीव्हीत आपल्यासमोर, याचंही तिला आश्चर्य वाटायचं. बास इतकंच मंजूला माहीत. आता तुम्ही म्हणाल इतकी हुशार, इतकी समजूतदार आणि अशी कशी या बाबतीत इतकी अडाणी. पण असतात ना एकाच नाण्याच्या दोन बाजू, तसं हे होतं. त्याचं कारण म्हणजे लक्ष न देणं. आपला मेंदू जिकडे जास्त लक्ष देतो ना त्याच गोष्टी आपल्याला कळतात आणि जिकडे आपण काहीच लक्ष देत नाही ते काहीच कळत नाही. म्हणजे बघा, एखाद्याला गणित आवडत नाही तर कारण आवडीने आपण तिकडे लक्ष देत नाही. आणि एखाद्याला गणितात 100पैकी 100 असतात मार्क, कारण तो आवडीने तिकडे लक्ष देतो. तर असो, तर मंजूला वाटायचं की मुलं कशी होतात, आपण टीव्हीमध्ये दाखवतात तसं तोंडाजवळ तोंड नेलं आणि लाईट घालवली की प्रेग्नंट राहतं, एवढं माहीत होतं. आणि तिला काहीच माहीत नव्हतं हे विजयच्या चांगल्यासाठीच झालं. जर हिला माहीत असतं ना की हे सगळं नवरा बायकोनं केल्यावर पुढे काय काय होतं, तर खरंच तिनं त्याला हात लावू दिला नसता. म्हणजे इंटिमेट झाल्यावर मुलं होतील, मग शिक्षणावर परिणाम होईल, असा इतका पुढचा विचार तिनं नक्कीच केला असता. आणि विजयला म्हणाला असती की अजिबात जवळ यायचं नाही D.Ed झाल्याशिवाय, आणि त्याच्याजवळ फिरकलीसुद्धा नसती. आणि याचीच भीती विजयला वाटत होती. पण बरं झालं ना तिला काहीच माहीत नव्हतं, मुलं कशी होतात हे सुद्धा माहीत नव्हतं, कारण खेड्यातली होती ती आणि असल्या गोष्टींकडे असल्या चर्चांमध्ये सामीलच होत नव्हती. फक्त अभ्यासाची पुस्तकं वाचायची, बाकी काही नाही. आणि समोर दिसतं ना इतकंच तिला माहीत होतं. टीव्हीमध्ये पिक्चरमध्ये सुहागरात बघताना पूर्ण अंगावर कपडे असतात आणि मग हिरो हिरोईनच्या जवळ जातो आणि अचानक लाईट जाते आणि झाली की सुहागरात कपड्यांवरच, असं तिला वाटायचं. आणि मग 11वीमध्ये तिचं लग्न जमलं ना आणि तिची एक मैत्रीण तिला सगळं सांगत होती की कसं करायचं, काय करायचं.
आणि मंजू म्हणाली, गप्प बस बाई अर्चना, मला नको काही सांगू, मला नाही आवडत. अर्चना म्हणाली, मंजू तुला खरंच माहीत नाही का गं, की उगीच नाटक करतेस? मंजू म्हणाली, अर्चना अगं खरंच नाही बाई मला काही माहीत, खरंच सांगते तुला की पहिल्या रात्री काय करतात आणि कशी होतात मुलं. आणि तिची मैत्रीण तिला म्हणाली, फक्त इतकंच म्हणाली की जैन लोकांचे देव असतात की नाही, तसं व्हावं लागतं, पूर्ण कपडे काढायचे असतात नवरा बायकोचे. आणि अरे देवा, हे ऐकलं तसं ही खडूस मंजू नुसती हसत होती, नुसती हसत होती. मैत्रीण दिसली की हसायची आणि ते जे काही म्हणाली ते आठवलं की तरीही हसायची. समोर तास सुरू असला तरीही हसायची, बेंचच्या खाली डोकं घालून. आणि 15 दिवस मंजूचे नुसते हसण्या हसण्यातच घालवले. आणि त्यांच्या एरियामध्ये भरपूर जैन धर्मीय होते आणि असे लोक विवस्त्र अवस्थेत फिरणारे सारखे दिसायचे, सर्व इंद्रियांवर ताबा मिळवलेले. आणि तसे दिसले की मंजू डोळे झाकूनच घ्यायची. आणि याच्याही पुढे फक्त कपडेच काढायचे आणि झोपायचं म्हणजे झालं मूल, इतकंच वाटायचं. आता हे काय रामायण महाभारतातली लाईफ होती का दूर दूर उभा राहून बाळ व्हायला? आता टीव्हीत असलंच बघितलं होतं ना सगळं. त्या काळी रामायण महाभारताच्या सिरियल बघून बघून त्याचाही परिणाम झाला होता तिच्यावर. आणि फक्त कपडे काढायचे एवढेच मैत्रिणीकडून कळलं. आणि आता एवढंच माहिती बरं का, आता नंतर त्या पुढे काय असतं हे मात्र कोणाच्या बापाला माहीत. कपडे काढल्यावर पुढं काय करतात टोटली पुढे अंधार होता तिच्या. आणि मग तिला चुडा भरला त्या दिवशी ती तिच्या एका लग्न झालेल्या मैत्रिणीसोबत बाहेर टॉयलेटला गेल्यावर ती म्हणाली की मंजू, कमरेच्या खालचा भाग स्वच्छ करून जा. पण आता ते कशासाठी सांगितलं हेही तिला माहीत नव्हतं. पण अशीही प्रणयाबाबत अडाणी अज्ञानी ठोकूबाई मंजू आणि पूर्ण तयारीत असलेला, तिची वाट बघून बघून झुरून झुरून दमलेला, सगळं काही प्रणयातली ABCD माहीत असलेला तिचा नवरा विजय. इथे मात्र 36 गुणांपैकी एकही गुण उपयोगाला आला नाही. प्रणयाच्या ज्ञानाबाबतीत इथे मात्र तो 100% ज्ञानी आणि ही 0%. पण आता पाण्यात पडल्यावर पोहायला शिकवावं लागत नाही तसा फक्त तिला आता विजयचा सहवास आवडत होता, त्याचा स्पर्श आवडत होता. तिला म्हणण्यापेक्षा तिच्या शरीराला ते आवडत होतं आणि मनालाही आवडत होतं. आणि मग म्हणून ती तिच्या मेंदूने त्याला जाणून घेण्याचा प्रयत्न करत होती. उत्सुकता म्हणतात ना, त्यातलाच तो प्रकार.
आणि आता हेच विजयसाठी खूप महत्त्वाचं ठरलं. आणि आता मंजूसुद्धा इतक्या कमी वयात पहिल्यांदाच अशी यावेळी एखाद्या पुरुषाच्या शेजारी बसली. तो नवीन नव्हता तिला, आता नवरा होता तिचा. पण आपण याच माणसाला किती तिरस्काराने बोलायचो, तुसडेपणानं त्याचा चेहरा पाहायचा नाही म्हणून त्याचा रागराग करायचो, हे आता सगळंच्या सगळं भूतकाळात जमा झालं आणि कुठेतरी सगळं फेकून दिलं होतं तिनं ते विचार. जसं लग्न झालं तसा तो आता आपला होता. आणि मंजूचं लग्न झाल्यापासून पुनर्जन्म झाला आहे असं वाटत होतं. आणि मंजू विजयच्या पक्षात तिच्याही नकळत पक्षप्रवेश करून गेली होती. कदाचित मंजू खडूस वागायची हे विजयच्या लक्षातही असेल, पण मंजूच्या ते सगळं लक्षातनं गेलं होतं. कारण आत्ताचा विजय तिचा नवरा होता आणि आधीचा विजय तो अनोळखी होता. आणि आत्ताचा नवरा असलेला विजय तिला हवा हवासा वाटत होता. मग ती कशाला त्याचा रागराग करेल ना? आणि आता विजयराव कोणाला धडा शिकवणार? लग्न झाल्यावर दाखवतोच तुला असं रागात म्हणायचे ना. मग आता सगळं विसरून नव्या आयुष्याची सुरुवात करण्यासाठी दोघेही शेजारी शेजारी बसले होते. पण हाय रे, तो काहीच करेना. आणि मंजूची फार अवघडल्यासारखी अवस्था झाली होती. त्याच्या इतक्या जवळ बसून तिचं शरीर मोहरायला लागलं होतं. अगदी फोडणी दिलेली कढी कशी मोहरते उकळी येण्याअगोदर, तशी तिची अवस्था झाली होती. आणि श्वासही वाढायला लागले होते. तो मोठ्या मोठ्याने श्वास घेतोय हे तिला सहज दिसायचं, कारण त्याच्या छातीची होणारी वेगात हालचाल तिला कळत होती. आणि आता कोणीतरी सुरुवात केलीच पाहिजे ना. पण तो काहीच करत नव्हता. तिला राग येईल का, ती फर्स्ट नाईट साजरी करण्यासाठी तयार होईल का, या सगळ्या शंका त्याच्या मनात होत्या. कारण तिला यातलं किती येतंय किती नाही हे त्याला माहीत नव्हतं. तिचं ज्ञान त्याच्यापासून लपून राहिलं होतं. मुलगी खडूस आहे, तिचा अजून अंदाज नाही, त्यामुळे विजयराव शांत बसलेलंच बरं असं म्हणून तो गप्प बसला होता. तिला हे सगळं आवडेल की नाही आवडेल कुणास ठाऊक. आता तरी काहीच करणार नव्हता तो, पण जस्ट हनीमून रिहर्सल म्हणा किंवा एकमेकांना ओळख करून घ्यायची होती तसं काहीतरी म्हणा, म्हणून दोघेही एकमेकांशेजारी बसले होते. आता तो खांद्यावर हात टाकेल की मग टाकेल असा विचार करत तिनं खूप वाट पाहिली, पण तो हातही हलवत नव्हता. आणि आता न राहून मंजूनच तिच्या पाठीमागचा त्याचा हात पकडला आणि तिच्या खांद्यावरून मागे घेत कमरेवर ठेवला. तसा विजय गालात हसला आणि त्याच्या शरीराला कंप सुटायला सुरुवात झाली. पुरुषासारखा पुरुष पण चक्क थरथर कापायला लागला होता. आणि मंजुश्रीची सुद्धा तीच अवस्था होती. आणि आता त्याची झाली बोलती बंद. मंजुश्रीची सुद्धा तीच अवस्था होती. पण आता हाच थरथर कापायला लागला आणि यालाच घाम फुटायला लागला, मग तिने तरी काय करायचं? म्हणून ती थोडीशी धीट झाली आणि तिनं त्याचा हात तिच्या कमरेवर घट्ट पकडून ठेवला.
आणि त्याच्या दुसऱ्या हातात तिच्या हाताची बोटं अडकवली आणि गालात हसत ओठांवर ओठ दाबून जोरजोरात श्वास घ्यायला लागली. आणि आता मात्र तिनं पूर्ण संमती दर्शवली आहे असं त्याच्या लक्षात आलं आणि त्यानं त्याचे पाय तिच्या पायावर टाकून पायाला पाय घर्षण करायला सुरुवात केली. आणि इतका वेळ गप्प बसल्यामुळं घसा जड झाला होता, तो थोडा साफ करून त्यानं घसा मोकळा केला आणि त्यानं त्याचे हात तिच्या हातातून सोडवून घेतले आणि तिच्या पाठीवरून हळूवार फिरवू लागला. आणि आत्ता ती त्याच्या त्या हळूवार स्पर्शाने मोहरून जायला लागली. त्यानं तिच्या चेहऱ्यावरून अलगद हात फिरवला आणि त्याच्या तोंडात खूप पाणी सुटायला लागलं. आणि आता पुढची स्टेप, तो तिच्या ओठांकडे अधाशासारखा बघून तोंडात आलेलं पाणी गिळत होता आणि आवंढ्यावर आवंढे गिळत होता. आणि तिला तसंच थरथर कापणाऱ्या आवाजात म्हणाला, मंजू किस करू का? आणि आता किस म्हणजे काय कोणाला माहीत होतं? साधं I love यूला मराठीत काय म्हणतात ते सुद्धा माहीत नव्हतं. हे असले इंग्लिश शब्द समोर आले की पूर्ण वाट लागायची. आणि असेल काहीतरी आता यातलंच गमतीशीर म्हणून ती फक्त हम्म असं म्हणाली आणि त्यानं घातलं की तोंडात तोंड. तसं तिला काय करावं ते सुचेना आणि पाठीमागं पडते की काय असं वाटायला लागलं, कारण समोरून तिच्यावर तो आक्रमण करत होता आणि पाठीमागे दिवाण्याचा कठडा होता. नक्कीच तिचं डोकं त्यावर आपटणार याच्याकडे त्याचं लक्ष होतं. आणि त्यानं तिच्या डोक्याला हात लावला पाठीमागे लहान मेंदूजवळ आणि पुढं सरकवली. आणि आत्ता मात्र ती घाबरायला लागली, कारण हे इतकं पुढं काय काय होईल तिला काही माहीत नव्हतं, याची कल्पनाही केली नव्हती. आणि आई ओरडेल का, आई शिव्या घालेल का, असं ती सतत त्याला विचारायला लागली. कारण तिचा आता या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता की हे सगळं करण्याची परवानगी आपल्याला आहे. तिला अजूनही वाटत होतं की ती आईच्याच ताब्यात आहे. मुलांसमोर साधं हसायची परवानगी नव्हती, कारण लोक चौचाल वाईट चालीची समजतील म्हणून. म्हणून मंजू विजयसमोर सुद्धा कधी हसली नाही. ती नाही हसली की एकदम खडूस आणि डांबीस वाटायची आणि हसायला लागली की निखळ शांत झऱ्यासारखी सुंदर गोड वाटायची. अशी दोन रूपं होती तिची. पण खरं तर तिला खूप हसायला यायचं, हसू खूप होतं तिला. आणि आत्ता चक्क दरवाजा लावून चोरासारखं हे सगळं करायचं आणि तिला लफडं केल्यासारखं वाटायचं. बाई पहिल्यांदाच करत होती, त्यातही इतकं सगळं करत होती, म्हणजे फक्त किसच केला होता सध्या तरी, म्हणून खूप घाबरली होती. ती सारखी त्याच्या तोंडातून तोंड काढायची आणि विचारायची, आई रागवेल का, आईला कळलं तर शिव्या घालेल का? आणि विजय तिचा हात हातात घेऊन म्हणायचा, मंजू लग्न झालं आता आपलं आणि हे सगळं केलं तरी चालतं, आई ओरडणार नाही. आणि मंजू म्हणायची, नक्की ना, नक्की लग्न झाल्यावर हे चालतं ना केलं तर?
तो हो हो म्हणायचा आणि तोंडात तोंड घालायला बघायचा, कारण आता त्याच्या तोंडाला रक्त लागलं होतं. पण ती मात्र त्याला प्रश्न विचारण्याच्या नादात सतत त्याच्या तोंडातून तोंड बाजूला काढून घ्यायची. आणि आता ती खूप घाबरली होती आईला आणि कोणी नावं ठेवेल का म्हणून. आईने जर विचारलं तर मी तुमचं नाव सांगणार असं म्हणाली. आणि दरवाजा उघडल्यावर आत काय काय केलं हे कोणी इमॅजिन केलं तर? तिला तर वाटलं होतं की फक्त हात हातात घेईल, खांद्याला खांदा लागेल, मांडीला मांडी लागेल, जसं आत्तापर्यंत झालं होतं इतकंच काहीतरी होईल आणि तेवढीच मज्जा करत बसायचं आणि गोड गोड हसायचं. पण आता तिच्या पोटात खूप गोळ्यांवर गोळे येत होते, खड्ड्यावर खड्डे पडत होते. आणि ती म्हणाली, मला पाणी पाहिजे, मला पाणी प्यायचं आहे. आणि त्यानं तिला पाणी दिलं आणि ते आत्ता घटाघटा अख्खा तांब्या भरून पाणी पिली. थोडा वेळ शांत झाली आणि आता तो शांत होऊ शकत नव्हता. त्याचा पुरुषार्थ जागा झालेला होता. मग त्यानं पुन्हा हळूच तिची साडी गुडघ्यापर्यंत मागे घेतली आणि पायावर पाय फिरवू लागला. पुन्हा रोमांचकारी लहरी उसळू लागल्या तिच्या अंगातून. आणि ते सगळं शांत करण्यासाठी तिनं त्याला मिठी मारली आणि त्यानं तशीच तिच्या पदराची पिन काढली आणि पदर खाली घेतला. तसा त्याला तिच्या छातीवरचा काळा तीळ दिसला आणि तो हळूच म्हणाला, मंजू, हे माझं फेवरेट लोकेशन आहे. आणि तिला थोडं हसायला आलं. आणि मग तो म्हणाला, का हसली? ती म्हणाली, आधी लोकेशन म्हणजे काय ते सांगा. आणि तो हसला आणि म्हणाला, ठिकाण, हे माझं आवडतं ठिकाण, बाईच्या शरीरावरचं. बायको मिठीत घेतली की इथं किस करायचं असं स्वप्न होतं माझं, असं म्हणून त्यानं तिला किती किस करायला सुरुवात केली. आणि तिची ती उभार छाती बघून त्याच्या डोक्यात पुन्हा मुंग्या आल्या आणि त्याच्या ओठांच्या स्पर्शानं ती आता हळूहळू उमलत गेली. तिच्या स्पर्शानं तो तिला किस करत होता ठिकठिकाणी. रात्र जसजशी पुढे सरकत होती तसतसा दोघांचा रोमॅन्स सुद्धा पुढे पुढे सरकत होता. बाकी काही नाही, तेवढंच वरवरचं सुरू होतं. तिचा 5वा दिवस होता, तिचं ब्लिडिंग अजून होत होतं आणि तसं काही करायचं त्यांच्या डोक्यातही नव्हतं. पण फक्त एकदा तिला पूर्ण अंगाखाली घेऊन वर आला आणि तिथूनच किस करायला सुरुवात केली आणि खूप खूप सुंदर वाटत होतं. आणि आता घड्याळात पाहिलं तर 4 वाजले होते. आणि तिला अचानक काय झालं कुणास ठाऊक, भावना विवश होऊन ती म्हणाली, मला बाळ पाहिजे. आणि त्याच्या डोक्यात वाजले की शिट्ट्या, अजून काहीच केलं नाही आणि बाळ पाहिजे. तर मला मंजू, बाळाला अजून टाईम आहे, D.Ed झाल्याशिवाय बाळ होऊ द्यायचं नाही, माझं सगळं प्लॅनिंग ठरलेलं आहे, आपलं तसंच सगळं होईल. ती म्हणाली, का टाईम आहे, आता तुम्ही हे सगळं केलं की किस केला ना, मग बाळ होणार ना. आणि आता तो खूप हसला आणि म्हणाला, वेडी गंगी कुठली.
आत्ताच नाही बाळ होत, नंतर होतं. आणि ती म्हणाली, हो का? पण मला बाळ पाहिजे. असा तिनं हट्टच केला. फार फार 3-4 वर्षे संसार करून दमल्यासारखी आता बोलत होती ती. आणि तोही तिला अगदी प्रौढ माणसासारखा समजावून सांगत होता की आत्ताच नाही आपल्याला होऊ द्यायचं. नुसतं बालिशपणासारखं सुरू होतं सगळं. आता लहानच होती ती, अगदी अल्लड. आणि मग आता तिला मांड्यांमध्ये खूप सळसळ होत होती. काहीतरी पाहिजे होतं, पण नक्की काय ते सांगता येत नव्हतं. आणि ती त्या भावनांचा अर्थ न समजून रडायला लागली. काहीतरी करा असं म्हणायला लागली. तो तिला कुस्करत होता, पण तरी तिची शांती होत नव्हती. आणि कपडे वगैरे काढायचे असलं तिच्या डोक्यात पण नव्हतं. जे काही करायचं ते वरवरनं. आता वरवरनं शांती कशी करायची हे त्याला कळेना. आणि बायकोला आता सगळी बायोलॉजी शिकवावी लागेल असं तो मनात म्हणाला. पण तो सगळं तिच्या कलाकाराने घेत होता. कारण आपण काही केलं की कमी आनंद होतोय, पण तिच्या कलाकारानं घेतलं की जास्त आनंद मिळतोय हे त्याच्या लक्षात आलं. मग तो आता तिला खरं खरं बोलत म्हणाला, मंजू, आपल्याला लोणावळ्याला हे सगळं करायचं आहे. तोपर्यंत तू धीर धरायचा. आणखीन 7-8 दिवस दम काढ. आणि काय 7-8 दिवस दम काढ? मी नाही बाबा. आणि ती आता आणखीनच रडायला लागली. कारण आता तिचं शरीर ठणके मारत होतं आणि ती आता त्याची दिवाणी झाली होती. मग तो तिला समजावत होता, सगळं समजावून सांगत होता आणि ती रडत होती. मी नाही थांबणार, मला घेऊन जायचं तुम्ही आत्ताच, असं म्हणत होती. तो म्हणाला, मंजू, तिथं राहायची सोय नाही. ती म्हणाली, तुमची रूम आहे, तिथं राहते मी. तो म्हणाला, माझ्या रूमवर माझा फ्रेंड आहे. तुला कुठे ठेवू? तुझं हॉस्टेलसुद्धा बंद आहे. त्यामुळे मी जेव्हा सांगेन तेव्हाच तू ये. आणि विजयला त्याच्या त्या मित्राला गावी घालवूनच मंजूला कोल्हापूरला बोलवायची होती रूमवर. आणि तिथून एक रात्र राहून मग लोणावळा. आता पहाटेच्या 5 वाजता आले, 5 वाजत आले. कोंबड्यानं बागसुद्धा दिली. तो म्हणाला, मी आता जातो माझ्या जागेवर. पण ती त्याला सोडत नव्हती. दोघांच्याही डोळ्यात स्पष्ट दिसत होतं की खूप झोपेची गरज आहे. ती म्हणाली, इथेच झोपा, काय होतंय? तो म्हणाला, नको, बरं नाही दिसत. पण ती सोडतच नव्हती. त्याच्या आणि तिच्या डोळ्यात मादकता उतरली होती. 2 मिनटं थांबा असं म्हणायची आणि तरीही 2 मिनटं म्हणता म्हणता 5:15 वाजता तो झोपायला गेला. आणि ती आणि तो तसेच तळमळत झोपले. आणि जेमतेम तिनं 1.5 तासाची झोप घेतली. उठली आणि आंघोळ करून चुलीपुढं गेली. आणि आता जिकडं तिकडं रात्री काय घडलं तेच दिसत होतं. आणि मग पुन्हा गालात हसू, डोळ्यात लज्जा आणि शरीराला कंप सुटायचा. आणि आता तोही उठला 2-2.5 तासाची झोप घेऊन. आणि दोघांचेही चेहरे आणि डोळे खूप सुजलेले होते जागरणाने. त्याचे डोळे तर नुसते लाल लाल झाले होते दारू पिल्यासारखे. आता सगळ्यांचा चहा झाला होता.
आणि तो चहा घेण्यासाठी स्वयंपाकघरात आला आणि दोघांनाही एकमेकांकडे बघून खूप लाज वाटत होती. तिने त्याला चहा दिला आणि ती काहीच बोलली नाही. आणि तिचं अवघडलेपण दूर करण्यासाठी तो फक्त म्हणाला, मला बाळ पाहिजे. तशी मंजू चुलीकडे बघून खूप खूप हसायला लागली. आणि इतक्यात त्याची आई आत आली आणि आता तो इंग्लिशमधून म्हणायचा, I want baby. आणि तिला मात्र हसावं किती आणि हसू झाकावं किती ते कळत नव्हतं, कारण सासू पुढं होती आणि तिनं त्याच्यासमोर हात जोडले आणि गप्प बसा असा इशारा केला. आणि त्यानं आईचा डोळा चुकवून तिला ओठांचा पाऊट करून किस पाहिजे असा इशारा केला आणि डोळा मारला आणि पुन्हा ती खूप लाजत होती.